seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला अंदमान निकोबार बेटांच्या आणि श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. परंतु हे कमी दाबाचं क्षेत्र थोडं विशाखापट्टणमच्या जवळ आल्यानंतर पुन्हा म्यानमारच्या दिशेने वळून जाण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात आपण स्थानिक वातावरण बघतो की तेलंगणा, छत्तीसगड, कर्नाटकच्या काही भागामध्ये स्थानिक वातावरणाचा प्रभाव वाढू लागला आहे. एक WD Afghanistan मार्गे उत्तर भारतात येण्याची शक्यता आहे. या सर्व पार्श्वभूमीवर मान्सूनपूर्व पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण यापुढे बनत जाईल असा अंदाज आहे. आज महाराष्ट्रामध्ये वाशिम, हिंगोली आणि यवतमाळच्या काही भागात ढगाळ परिस्थिती जाणवलेली आहे. वर्ध्यामध्ये काही ढगाळ परिस्थिती होती. पावसाचं काही वातावरण फारसं नव्हतं. पावसाची परिस्थिती कमी झाल्यामुळे तापमान वाढू लागलं आहे. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागात उष्णतामान अधिक वाढेल असा अंदाज आहे. उष्णतेची लाट उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, पश्चिम विदर्भ या ठिकाणी 10 तारखेला असण्याची शक्यता आहे. 11 तारखेला उष्णतेची लाट 42 अंश सेल्सिअस तापमान मराठवाडा आणि विदर्भामध्ये असण्याची शक्यता आहे. हे 42 अंश सेल्सिअस तापमान जवळपास मराठवाडा आणि विदर्भात 12 तारखेला असण्याची शक्यता आहे. थोडं 13 तारखेला कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात हे तापमान उतरण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात थोडी पावसाळी परिस्थिती दरम्यानच्या काळात निर्माण होत असल्यामुळे 14 तारखेपासून पुन्हा उष्णतामान कमी होईल असा अंदाज आहे. मात्र जर हे पावसाळी प्रमाण कमी झालं तर पुन्हा उष्णतामान वाढण्याची देखील शक्यता आहे. आणि साधारणपणे महाराष्ट्रामध्ये सातत्याने बऱ्याच भागात अनेक जिल्ह्यांमध्ये 42 अंशाचा पारा एप्रिलमध्ये गाठला जातोय हे स्पष्ट आहे.
GFS मॉडेलचा अंदाज आपण जर घेतला तर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होत आहे. हे क्षेत्र काही अंशाने मध्य बंगालच्या उपसागरात सरकून म्यानमारच्या दिशेने जाण्याची प्राथमिक शक्यता वाटते. मात्र दरम्यानच्या काळात हे थोडं विशाखापट्टणमच्या किंवा ओरिसाच्या दरम्यान सरकल्यास स्थानिक वातावरण तयार होण्यास पोषक स्थिती निर्माण होऊ शकते आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी राज्यांमध्ये पावसाळी परिस्थितीची शक्यता वाढेल. साधारण 11 तारखेला हे मध्य बंगालच्या उपसागरात प्रभावी असण्याची शक्यता आहे. 12 तारखेला थोडा त्याचा विरोधी बाजूने सरकण्याचा सूर असेल. दरम्यानच्या काळात उत्तर भारतातून एक WD पूर्व भारताकडे सरकत असल्यामुळे या दोघांमध्ये हलकीशी ट्रप तयार होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे विदर्भ, त्याचबरोबर मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, आंध्र प्रदेश, तामिळनाडूपर्यंत पावसाची विरळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. आपण बघतो की हे वातावरण महाराष्ट्रात फारसं प्रभावी राहील असं सध्या तरी GFS मॉडेलने दाखवलेलं नाही, परंतु दक्षिण भारतामध्ये दरम्यानच्या काळात म्हणजे 15 तारखेनंतर पावसाळी परिस्थिती वाढू शकते असा अंदाज आहे. सध्या बंगालच्या उपसागराच्या मध्यावर एक चक्राकार स्थिती आहे. ECMWF मॉडेलचा हा अंदाज आहे. 9 तारखेला आपण बघतो तर ओरिसाच्या आजूबाजूने हे असण्याची शक्यता आहे. म्हणजे ओरिसाच्या किनारपट्टी भागापर्यंत जर हा कमी दाब सरकला तर थोडं किनारपट्टी भागात पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं. 10 तारखेला मात्र थोडं ते म्यानमारच्या दिशेने विरुद्ध दिशेने सरकू शकतं, परंतु दरम्यानच्या काळात केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टी भागावर पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे. 11 तारखेला आपण बघतो हे वातावरण जरी विरुद्ध दिशेने निघून गेलं असलं तरी किनारपट्टी भागावर हलका प्रभाव हा पावसाचा आहे. 12 तारखेला आपण बघतो की याचा प्रभाव साधारण केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, महाराष्ट्राच्या काही भागात ढगाळ वातावरण असं राहण्याची शक्यता आहे. 13 तारखेला थोडं सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गाचा पूर्व भाग या ठिकाणी पावसाळी परिस्थिती असू शकते. 14 तारखेला या भागात पाऊस असू शकतो. 15 तारखेपासून मी स्पष्टपणे हवामानात बदल होत असल्याचं सांगितलेलं आहे. आणि माझे यापूर्वीचे अनेक व्हिडिओ आहेत की त्या ठिकाणी मी हे मत स्पष्ट मांडलं आहे. जरी कमी दाब विरुद्ध दिशेने गेला होता तरी पूर्व भारतात तयार झालेलं पावसाळी वातावरण हे नेमकी काय भूमिका बजावतं हे आपल्याला बघायचं आहे. 16 तारखेला आपण बघतो पूर्व भारतामध्ये मोठं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातील राज्यांमध्ये सुद्धा पाऊस असणार आहे. महाराष्ट्रावरचा फार कमी परिणाम होतो सध्या तरी वाटतंय असं. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र जरी तयार झालं असलं तरी त्याचा प्रभाव तसा भूभागावर फारसा पडणार नाही असा प्राथमिक अंदाज आहे. आणि याचं मुख्य कारण, हा अंदाज बदलू देखील शकतो, परंतु जवळपास हे विशाखापट्टणमपर्यंत सरकत असल्यामुळे काही अंशांनी पावसाळी परिस्थिती किनारपट्टी भागात बंगालच्या उपसागराच्या होऊ शकते आणि त्यानंतर हे म्यानमारच्या दिशेने सरकू शकतं. त्यामुळे साधारणपणे विशाखापट्टणम भुवनेश्वरच्या दरम्यान हे सरकून नंतर म्यानमारच्या दिशेने जाऊ शकतं, कारण सध्या जे सुरुवातीला कमी दाब किंवा डिप्रेशन तयार होतात हे अशाच पद्धतीने सुरुवातीला जातात आणि नंतर यांची दिशा साधारण मान्सूनच्या पूर्वकाळामध्ये बदलण्याची शक्यता असते. साधारणपणे आपण असं बघतो की महाराष्ट्रामध्ये 17 तारखेपर्यंत फार प्रभावी वातावरण नाही आहे. थोडं सांगली पश्चिम, कोल्हापूर किंवा सातारा पश्चिम, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही तालुक्यांमध्ये थोडं पावसाळी वातावरण असण्याचा अंदाज देण्यात आला आहे. 8-9 तारखेला फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात नसलं तरी थोडी ढगाळ परिस्थिती, स्थानिक स्वरूपाचं वातावरण एका दुसऱ्या ठिकाणी तयार होऊ शकतं. या पलीकडे पावसाळी अंदाज नाही, परंतु हळूहळू पश्चिम महाराष्ट्रात आता ढगाळ परिस्थिती वाढू शकते, पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते. 9-10 तारखेचं हे वातावरण आहे. 10 तारखेला देखील आपण बघतो की पुणे, अहिल्यानगर किंवा अगदी बीड, परभणी, लातूर, सोलापूर भागात देखील 10 तारखेला ढगाळ परिस्थिती असू शकते. 11 तारखेला देखील स्थानिक वातावरण राहण्याची शक्यता आहे. मात्र हे ढगाळ वातावरण आहे, ज्या ठिकाणी अनुकूलता निर्माण होईल त्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. या पलीकडे वातावरण नाही. अशाच पद्धतीचं वातावरण पुढे जवळपास 15 तारखेपर्यंत राहणार आहे. मात्र 15 तारखेनंतर वातावरणात बदल होईल असं वाटतंय. आता बघतो आपण 12 तारखेला देखील स्थानिक ढग आहेत. अनुकूलतेनुसार काही विभागात पावसाची हजेरी देखील लागणार आहे. त्यामुळे सारखं 11 तारखेनंतर ठिकठिकाणी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी हलका पाऊस असं वातावरण राहील. मात्र आपण यापूर्वी 13-14 तारखेपासूनच सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात थोडं पश्चिमेला पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. तो 14 तारखेला देखील आहे. आपण हे बघू शकतो की 14 तारखेला देखील पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण या विभागात तयार होऊ शकतं. 15 तारखेनंतर तर वातावरणातच बदल होईल असं आपल्याला दिसतंय आणि त्यामुळे थोडं पूर्वेकडून 15 तारखेच्या दरम्यान भारताच्या बऱ्याच राज्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते. परंतु ते किती टिकाव धरेल हे सांगणं थोडं कठीण आहे, कारण आपण या ठिकाणी बघतो की चंद्रपूर, गडचिरोली, लातूर, सोलापूर, सांगली दक्षिण वगैरे या काही भागात पावसास अनुकूल ढग असू शकतात. या पलीकडे फारसं वातावरण तयार होईल असं वाटत नाही. मात्र शेवटी वातावरण आहे, जसे बदल होतील तसा अंदाज आपल्याला दिला जाईल. आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.